श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सध्या तीन दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. दौऱ्याच्या पहिल्या दिवशी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांची मोदी यांनी भेट घेतली. अमेरिका आणि भारतातील शांतता आणि सुरक्षा मजबूत करणाऱ्या अनेक महत्त्वाच्या सामंजस्य करारांवर दोन्ही नेत्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. याविषयीची अधिक माहिती आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात जाणून घेऊयात. श्रोतेहो, पुढील काही आठवड्यांमध्ये अमेरिकेत नवीन राष्ट्राध्यक्षांची निवड होणार आहे. त्यामुळे अशावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा हा तीन दिवसीय अमेरिका दौरा महत्त्वाचा मानला जात आहे. अमेरिका आणि भारतातील शांतता आणि सुरक्षा मजबूत करणाऱ्या अनेक महत्त्वाच्या सामंजस्य करारांवर दोन्ही नेत्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या उपस्थितीत भारत अमेरिकेदरम्यान ऐतिहासिक सेमीकंडक्टर निर्माण प्रकल्पासंदर्भात करार करण्यात आला. नवीन सेमीकंडक्टर निर्माण प्रकल्प दूरसंचार, लष्करी आयुधं आणि हरित ऊर्जा निर्मितीसाठी पूरक ठरणार असून या प्रकल्पामुळे भारत सेमीकंडक्टर चिप निर्मिती करणारा देश ठरेल असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक प्राध्यापक हर्षद भोसले.
ग्लोबल फ्रंटियरच्या माध्यमातून जी एफ कोलकाता ऊर्जा केंद्र उभं करण्यासंदर्भात भारत आणि अमेरिकेने एक संयुक्त उपक्रम सुरू केलेला आहे आणि हा संयुक्त उपक्रम हाती घेताना त्या अनुषंगाने अत्यंत संवेदनशील, अत्यंत सुरक्षित आणि चिरंतन सेमीकंडक्टर उभा करावा असे विचार हे काही वर्षांपूर्वी जोर धरत होते आणि त्या विचारांना आता प्रत्यक्षामध्ये पुष्टी जी मिळालेली आहे ती पुष्टी या करारान्वये मिळालेली आहे. त्यामुळे भारत आणि अमेरिका यांच्या संदर्भातला सेमी कंडक्टर प्लांट उभा करण्यातला करार हा सर्वात महत्त्वाचा करार मानला जातो, कारण या करारान्वये सेमी कंडक्टर पुरवठा साखळीची उभारणी ही कलकत्त्यामध्ये होणार आहे. दोन्ही देशांच्या प्रमुखांनी कलकत्ता येथे जे सेमी कंडक्टरची स्थापना होणार आहे त्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा सामंजस्य करार केलेला आहे आणि याच्यामुळे एक राष्ट्रीय सुरक्षितता लक्षात घेऊन दोन्ही देशांनी प्रगत संवेदनशीलता, दळणवळण आणि भविष्य काळामधील दूरसंचार, त्याचबरोबर हरित ऊर्जा यांना कशा पद्धतीने प्रोत्साहन दिले जाईल या संदर्भात चर्चा केलेली आपल्याला दिसते. या दौऱ्यासंदर्भातला तिसरा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे Indo Pacific Economic Framework I P E F. I P E F याचे एकंदरीत चार पिलर्स आहेत.
चार महत्त्वाचे असे घटक आहेत आणि त्या घटकामधला तिसरा महत्त्वाच्या घटकावर अलीकडे भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये स्वाक्षरी झालेली आहे. तर ह्या घटकाचं महत्त्व काय, म्हणजे काय याची रचना आहे? तर I P E F, ज्याला आपण इंडो पॅसिफिक इकॉनॉमिक फ्रेमवर्क असं म्हणतो, तर त्याचा उद्देश काय आहे? तर त्याचा उद्देश हे अर्थकारणामधील सर्व अडथळे दूर करणं, अर्थकारणासंदर्भात प्रगती करणं, प्रगती साध्य करणं आणि म्युच्युअल अंडरस्टँडिंग, एकमेकांच्या सहकार्यामधून अर्थकारणाला वृद्धी देणं हा त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग राहिलेला आहे. आणि चार एकंदरीत त्याचे जे आपण पिलर म्हणतो ते पिलर आतापर्यंत अधोरेखित झालेले आहेत. आणि यावेळेसचा जो I P F संदर्भातील जी स्वाक्षरी झालेली आहे त्याच्यामध्ये पुरवठा साखळी जी आहे आणि स्वच्छ अर्थकारण आणि न्याय्य स्वरूपाचं अर्थकारण याच्यावर जास्तीत जास्त भर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अत्यंत महत्त्वाची बाब जी आता लक्षात घेण्यासारखी आहे ती म्हणजे I P E एफने जे चार महत्त्वाचे घटक किंवा फोर पिलर्स जे अधोरेखित केले होते त्या फोर पिलरपैकी आपण तीन पिलर किंवा तीन महत्त्वाच्या घटकांवर चर्चा केलेली आहे आणि ही भारताच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आणि क्रांतिकारी अशी बाब आहे. आणि ह्याच दौऱ्याच्या दरम्यान स्वच्छ ऊर्जा, भ्रष्टाचार विरोधी भूमिका, न्याय्य अर्थकारण, व्यापारा संदर्भातील संपूर्णपणे पारदर्शकता ह्या मुद्द्यांभोवती हा जो I P E एफचा जो करार आहे तो आता आपल्याला फिरताना दिसतोय. हा जो आपण नवीन करारावर जी स्वाक्षरी केलेली आहे ती तीन पिलर किंवा तिसरा पिलर जो आहे त्या तिसऱ्या पिलर संदर्भात आणि चौथ्या पिलर संदर्भात किंवा तिसऱ्या भागासंदर्भात आणि चौथ्या भागासंदर्भातला जो करार आहे त्या करारासंदर्भातली ही स्वाक्षरी आहे. याच्यामुळे काय होणार आहे तर याच्यामुळे जो फायदा भारताला होणार आहे तो म्हणजे भारताचा जो सहभाग आहे जागतिक राजकारणामधला, विशेषतः जागतिक भागीदारी, इंडो पॅसिफिक भागामधील जागतिक भागीदारी जी आहे त्या जागतिक भागीदारीमधील भारताचं महत्त्व जे आहे ते अतिशय मोठ्या पद्धतीने वृद्धिंगत होणार आहे. त्याच पद्धतीने भारताने अनेक वर्षांपासून पर्यावरणासंदर्भात अत्यंत सजग अशी भूमिका घेतलेली आहे. त्या भूमिकेला कुठंतरी एक प्रकारे लेजिटिमसी किंवा अधिमान्यता मिळण्याची शक्यता यामुळे अधोरेखित झालेली आहे. पर्यावरण संरक्षणासाठी एक कृती आराखड्याची आवश्यकता असते आणि जगातील अनेक देश हा कृती आराखडा देत असतात. अनेक देशांकडे हा कृती आराखडा नाहीये, पण अनेक प्रगत देशांकडे हा कृती आराखडा आहे. या कराराच्या माध्यमातून आपण जागतिक पातळीवर पर्यावरण संरक्षणासाठी जो कृती आराखडा जो आहे तो आपण प्रसिद्ध केलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ग्लोबल गव्हर्नन्स म्हणून एक संकल्पना आहे किंवा जागतिक पातळीवरचं शासन जे आहे ते अधिक पारदर्शक कसं राहावं याचं नियमन किंवा याचं एक नियमावली तयार करण्यासंदर्भात आंतरराष्ट्रीय पातळीवरील नेते, आंतरराष्ट्रीय पातळीवरील राष्ट्रराज्य नेहमीच विचार करत असतात. तर हे पारदर्शक शासन कसं अंमलात येईल, त्याची उद्दिष्ट कशी साध्य होतील याचा आराखडा हा भारतामार्फत आता जागतिक पातळीवर गेलेला आहे. आणि न्याय्य व्यापारी प्रथा, ज्याला फेअर ट्रेड प्रॅक्टिसेस म्हणतो, आता जागतिक पातळीवर ज्या व्यापार होतात, अनेक पातळीवरचे जे व्यापार होतात, द्विपक्षीय किंवा बहुपक्षीय, या व्यापारामध्ये अनेक खाचखळग्या असतात. या व्यापारामध्ये पारदर्शकता नसते आणि पारदर्शकतेच्या अभावामुळे बरेचसे कन्फ्युजन्स किंवा गैरसमज अनेक ट्रेड पार्टनर्समध्ये होत असतात. पण आताच्या ह्या दौऱ्यामुळे एक गोष्ट अधोरेखित झालेली आहे, ती म्हणजे न्याय्य व्यापारी प्रथा ही प्रथा अधिकृत पातळीवर एक कस्टम आणि एक सिस्टम म्हणून निर्माण व्हावी. त्या प्रथेची एक व्यवस्था म्हणून जर निर्मिती झाली तर ती सर्व देशांना फायदेशीर ठरेल अशी भारताने भूमिका मांडलेली आहे. आणि त्याच्यामुळे आपलं असं बोललं जातं की भारताने एक आर्थिक राजनय किंवा इकॉनॉमिक डिप्लोमसी जे आहे ते आर्थिक राजनयामध्ये एक मोठी झेप घेतलेली आहे. राजकीय राजनय किंवा ज्याला आपण राजनयिक राजनय असं म्हणतो त्या संदर्भात भारताने वेळोवेळी भूमिका घेतलेलीच आहे. पण इकॉनॉमिक डिप्लोमसी जे आहे, आर्थिक राजनय जे आहे, त्या आर्थिक राजनयामध्ये भारताने एक जी नवीन भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेमुळे जगाचं सर्व लक्ष हे आता भारताच्या परराष्ट्र धोरणावर लागलेले आहे. कारण भारताने या परराष्ट्र धोरणामार्फत जागतिक मूल्य साखळीची व्यवस्था निर्माण करण्यासंदर्भात ग्रीन इकॉनॉमीला एक नवा अर्थ, नवा आयाम दिलेला आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि जो बायडन यांच्यात झालेल्या द्विपक्षीय चर्चेदरम्यान भारत आणि अमेरिकेत तीन अब्ज डॉलर्सचा ड्रोन करार संमत करण्यात आला आहे. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी ड्रोन करारावर स्वाक्षरी केली. या करारानुसार भारत अमेरिकेकडून thirty one M Q nine B Sky Guardian आणि सी गार्डियन ड्रोन खरेदी करणार आहे. या करारासाठी वर्षभराहून अधिक काळ वाटाघाटी सुरू होत्या. गेल्या वर्षी जूनमध्ये संरक्षण मंत्रालयाने अमेरिकेकडून हवेतून जमिनीवर मारा करणारी क्षेपणास्त्र आणि लेझर गायडेड बॉम्बने सुसज्ज M Q nine B Sky Guardian आणि सी गार्डियन सशस्त्र ड्रोन खरेदी करण्यास मंजुरी दिली होती. याविषयी अधिक माहिती देत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक प्राध्यापक हर्षद भोसले.
भारताने अवकाश आणि सागरी सुरक्षिततेसाठी अमेरिकेकडून M Q nine B Guardian drone जे आहे त्या ड्रोनची खरेदी केलेली आहे आणि हा खरेदीचा प्रकार हा मेगा डीलमध्ये समाविष्ट होतो असे आपल्याला समजून घ्यावे लागेल. विशेषतः संरक्षण सहकार्यावर लक्ष केंद्रित करणारा हा संपूर्ण दौरा जो आहे तो दौरा शांतता आणि सुरक्षितता दोन्ही देशांमध्ये मजबूत व्हावीच आणि याचं रिफ्लेक्शन कुठंतरी आंतरराष्ट्रीय स्तरावर व्हावं हा दोन्ही देशांचा अत्यंत महत्त्वाचा असा उद्देश राहिलेला आहे. एम क्यू नाईन बी ड्रोनची खरेदी जी आहे ती खरेदी भारताने अमेरिकेकडून केलेली आहे आणि एकतीस M Q nine B drone हे भारताने खरेदी केलेले आहेत आणि या खरेदीचं राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी खरंच कौतुक केलेलं आहे. आणि हे ड्रोन जे आहेत M Q nine B drone हे अत्याधुनिक स्वरूपाचे ड्रोन आहेत, हे अत्यंत प्रगत स्वरूपाचे ड्रोन आहेत. या ड्रोनमुळे काय होणार आहे, या ड्रोनमुळे भारताचं जे गुप्तचर यंत्रणा जे आहे, गुप्तचर खातं जे आहे, त्या गुप्तचर खात्याचं एकंदरीत कार्यक्षमता जी आहे ही अधिक प्रगल्भ आणि अधिक मजबूत होणार आहे. याद्वारे भारताची गुप्तहेर यंत्रणा जी आहे ती पाळत ठेवणं आणि शोध करणं या संदर्भातली क्षमता भारताची कैक पटींनी वाढवणार आहे. त्याचपैकी जे सोळा ड्रोन आहेत, एकतीस पैकी जे सोळा ड्रोन आहेत ते स्काय गार्डियन ड्रोन आहेत. स्काय गार्डियन ड्रोन म्हणजे हवाई सुरक्षिततेसंदर्भात काही महत्त्वाचे निकष आवश्यक असतात आणि ते निकष पूर्ण करण्यासंदर्भात या ड्रोनची आपल्याला मदत होणार आहे. आणि काही ड्रोन जे आहेत हे सी गार्डियन ड्रोन आहेत, म्हणजे सागरी सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असलेले हे ड्रोन आहेत. आणि यामुळे होणार काय आहे, यामुळे भू, समुद्र आणि हवाई क्षेत्रामध्ये भारताची जी सुरक्षितता आहे किंवा भारताच्या सुरक्षिततेसाठी काम करणारे आपले जे सैनिक आहेत किंवा आपलं जे गुप्तहेर खातं जे आहे त्यांच्या कार्याला फार मोठी बळकटी यामुळे मिळणार आहे.
श्रोतेहो, अमेरिकेने भारतातून चोरीला गेलेल्या किंवा तस्करी करून नेण्यात आलेल्या दोनशे सत्त्याण्णव प्राचीन कलाकृती लवकरच भारताला परत केल्या जातील असंही म्हटलं आहे. या कलाकृती परत करण्यासाठी अध्यक्ष बायडन यांनी केलेल्या सहकार्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी त्यांचे आभार मानले. त्यांनी नमूद केलं की या कलाकृती केवळ भारताच्या ऐतिहासिक भौतिक संस्कृतीचा भाग नाहीत, तर भारतीय संस्कृती आणि चेतनेचा आंतरिक गाभा आहेत. श्रोतेहो, भारत आणि अमेरिका यांच्यातील सहकार्य सातत्याने बळकट मजबूत होत असून हे सहकार्य जागतिक कल्याणासाठी आहे असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. भारत आणि अमेरिकेमधील संबंधांना नवी गती मिळत असून एकूणच अमेरिकेसह क्वाडच्या सदस्य राष्ट्रांसोबतच्या संबंधांमध्ये सुधारणेच्या दृष्टीनं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा हा अमेरिका दौरा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य स्मिता दळवी, लेखन आणि समन्वय प्रिया नारायण जाधव आणि निवेदन रश्मी पाटकर.